महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ ठाणे येवला प्रकल्पातून आम्ही महाराष्ट्र राज्य कृती समितीच्या वतीने आम्ही 4 डिसेंबर 2023 पासून आम्ही या बेमुदत संप पुकारलेला आहे. या शासनाने आम्हाला नुसते आश्वासनच दिलेले आहे. या आश्वासनापोटी आम्ही आज आचारसंहिता निवडणुका लागण्याची वेळ आली तरी या शासनाने आमची कुठलीही पूर्तता केलेली नाही. आम्हाला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावा, आम्हाला मानधन नको, वेतन हवे. आम्हाला ह्या 10,500मध्ये आमचं घर कसं चालावं हे आम्हाला घर कसं चालावं हे आम्हाला अजिबात म्हणजे
आमचं घर चालत नाही 10,000मध्ये.
तिथपर्यंत शक्य नाही आहे. घर कसं चालावं आम्हाला ते चालवता येतच नाही, कारण त्याचं काही भागतच नाही आमचंवालं. आणि या शासनाने आम्हाला नुसते आश्वासनच दिलेले आहे. आम्हाला राज्य सरकारचे 15% 17% मानधन वाढ दिली आणि गिरीश महाजन म्हणतात 25% दिली. म्हणजे ही केवढी तफावत आहे. ही तफावत त्यांनी चुकीचं विधान केलेलं आहे आमच्या संदर्भात. हे त्यांनी आम्हाला आमच्या मानधनाचे 2 तुकडे केलेले आहे, एक राज्याचं आणि एक केंद्राचं. तर केंद्राने आम्हाला अजून काही 1 रुपयासुद्धा दिला नाही. आम्ही वरचेवर सारखे आंदोलनं करीत आहोत तरी या सरकारने आम्हाला कुठलाही काही मानधन वाढ दिलेली नाही. आम्हाला आता मानधन नको आहे, आम्हाला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा पाहिजे, आम्हाला वेतन श्रेणी पाहिजे, आम्हाला शासकीय पेन्शन पाहिजे. आमचं आता आम्हाला 34 वर्ष झाली या प्रकल्पात काम करून, तर आम्ही 225 रुपयावरून काम करत आलेलो आहे.
10,000त काम करतो.
आज रोजी सिलेंडरचा काय भाव झालेला आहे, त्या 10,000मध्ये आम्ही काय काय काम करायचं, कसं घर चालवायचं, कसे मुलांचं शिक्षण करायचं, आरोग्य पाहायचं, कसं जीवन जगायचं, हे आम्हाला या शासनाने या शासनाला काहीच त्याचं गांभीर्य नाही.
4 डिसेंबरपासून आमचा संप चालू आहे. ते म्हणते पोरं कुपोषित होतील, तुम्ही आहाराची पूर्तता करा, आम्ही ग्रामपंचायतीला देऊ, आम्ही अमकेकडे देऊ, आम्ही तमकेकडे देऊ. आम्ही देऊ देणार नाही, कारण आम्ही संप कशासाठी केला, आमच्या पोटासाठी केलेला. आम्ही काही जास्त याचं हे नाही केलेली. आम्ही तुम्ही सांगितले 26,000 आम्ही सही करतो, तुम्ही 17 10,000 सही करू राहिले, आम्ही कसं मान्य करणार ते? आम्ही आता नागपूरला मोर्चा केला, त्यात बी त्यांनी अशीच सांगितलं. त्यामध्ये आदित्य तटकरे आले, तिने 17,000वर हे केले. आम्हाला 17,000 मान्य नाही, 20,000 तिने पगार द्यावा, आम्ही आजही त्यात संप मिटवायला तयार आहे. ना 26 देऊ, ती 20वर तरी सही करायची, ती 17वर 12वर करू राहिली, आम्ही त्याला मान्य नाही. आणि मुलं कुपोषित झाली, तिने आमचा पण विचार करावा. आम्ही कसं काय त्याच्यावर 10,000त भागायचं? आम्ही 93पासून कामं करू राहिलो, 93पासून आमच्या काही मदतनीस कार्यकर्ता मरून गेल्या पगाराची वाट बघता बघता, तर अजून पगारसुद्धा वाढवलं नाही त्यांनी. त्यांनी याच्यामध्ये काहीतरी आमचा विचार करावा. आम्ही सगळ्या मान्य त्यांच्या करायला तयार आहे, पण त्यांनी पण आमची आट करा. आम्ही तोपर्यंत संप जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही संप मिटवणार नाही आणि कोणालाही पण आहार शिजू देणार नाही. त्याच्यावर आम्ही कोणी जर आहार शिजवायला तिथं आलं, बचत गट येऊ, सरपंच येऊ, ग्रामसेवक येऊ, कोणी पण येऊ, त्याच्यावर आम्ही बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
आमचं आंदोलन तीव्र.
आशा हरिभाऊ देवळे, मुक्काम पोस्ट वाकीखुर्द, तालुका चांदवड, जिल्हा Nashik.